आज या ठिकाणी 23 जुलै म्हणजे जुन्नर तालुक्यात एक सोनेरी दिवस आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने आहे. सन्माननीय जुन्नर तालुक्याचे पाणीदार आमदार अतुल शेठ बेनके साहेबांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्तानं रात्री 11:30 वाजल्यापासून या ठिकाणी तमाम अशा कार्यकर्त्यांची, राष्ट्रवादी प्रेमींची, अतुल शेठच्या प्रेमींची सगळ्यांची गर्दी या ठिकाणी झाली. रात्रीसुद्धा जवळजवळ नाही म्हटलं तर 50 केक या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आणले होते आणि ते कापून रात्री वाढदिवसाचं सेलिब्रेशन केलं. आणि आज सकाळपासून या ठिकाणी अतुल शेठसाठी शुभेच्छा देण्यासाठी जुन्नर तालुक्यातील तमाम तरुण वर्ग, ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी या ठिकाणी उपस्थित होत आहेत. खरं पाहिलं तर जुन्नर तालुक्यातील जनतेच्या मनातील आमदार म्हणजे अतुल शेठ बेनके. आणि जी काही पाठीमागच्या वेळेस आत्ताच्या या विधानसभेच्या वेळेस जी काही चूक झाली त्यामध्ये खरी चूक म्हणता येणार नाही, परंतु आमच्या पक्षामध्ये दोन फूट झाली, दोन गट झाले, त्याच्यामुळं खरं पाहिलं तर आम्हाला त्या ठिकाणी फटका बसला. परंतु आज तालुक्यातील तमाम कार्यकर्त्यांचा एक सूर सगळीकडून आज ऐकायला येतोय की आपण कुठंतरी एकत्र आलो पाहिजे. जर आपण एकत्र आलो तर तालुक्याला पुन्हा एकदा आपलं पाठीमागचं गतवैभव आपण त्या ठिकाणी प्राप्त करून देऊ शकू. आणि एक चांगल्या प्रकारची दिशा देण्याचं काम, तरुणांच्या हाताला रोजगार, बिबट सवारीचा राहिलेला प्रश्न असेल, तालुक्यातील राहिलेली सगळी कामं असतील, ही मार्गी लावण्याचं काम त्या ठिकाणी आपण करू असा तरुणांचा आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खास करून तरुण मंडळीचा त्या ठिकाणी निर्णय चालू आहे. पण खरं पाहिलं तर तालुक्याला आज ती गरज आहे, तालुक्याला नाही तर ती महाराष्ट्राला गरज आहे, जिल्ह्याला गरज आहे. जर सगळे जर एकत्र आले तर नवी दिशा, आदरणीय स्वर्गीय यशवंतराव साहेबांच्या विचारसरणीतून घडलेला हा महाराष्ट्र पुन्हा एकदा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल आणि एक सुसंस्कृत असं नेतृत्व त्यांच्या विचारातून आपल्याला पुढे जाण्यासाठी या तालुक्याला चांगल्या प्रकारची ऊर्जा मिळेल, अशा प्रकारची आजची शुभकामना या ठिकाणी मी अतुल शेठला देतोय. संपूर्ण तालुका एक करण्याचं काम येणाऱ्या कालखंडामध्ये आपण लीडनी करावं, त्यामध्ये आमच्यासारख्या तरुण मंडळींचं, ज्येष्ठांचं, सगळ्यांचं सहकार्य आम्ही त्या ठिकाणी देऊ आणि आपण सर्वजण एकत्र येऊ अशा प्रकारची शुभकामना.